ओके. तुम्ही Hooponopono technique सांगितलात. या टेक्निकबद्दल लोकांना फारसं माहिती नाहीये.
हो.
तर त्याबद्दल कृपया सांगा आणि या टेक्निकचा कसा फायदा होतो?
ओके. पण आता एक रिअल लाईफ सुंदर छान आपण एक प्रयोग करूया. ठीक आहे. Hooponopono ही एक हवाईयन प्रेयर आहे आणि ही हवाईयन प्रेयरमध्ये चार लाईन असतात. I am sorry, please forgive me, thank you, I love you. म्हणजे टेक एक्झाम्पल, समजा तुमचं आणि तुमच्या कोणत्यातरी क्लोज फ्रेंडचं काही भांडण झालं असेल आणि तुम्हाला वाटतं की नाही यार, तर मला ते जरा भांडण जरा साईडला ठेवून मला पहिल्यासारखं माझ्या मित्राबरोबरचं मला रिलेशनशिप हवं आहे. ठीक आहे, तुमचा मित्र बसतोय लांब. ठीक आहे. पण तुम्हाला ते तुमच्यामध्ये जे मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, कन्फ्युजन झालेलं आहे, बरोबर? त्या मिसअंडरस्टँडिंग आणि कन्फ्युजनला आपल्याला हील करायचंय, ना की तुमच्या मित्राला हील करायचंय. एक एक्झाम्पल, तर मी आता तुम्ही माझ्यासमोर आहात, बरोबर? माझं आणि तुमचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालंय समजा. मग मी काय हात करणार, की दोन्ही हात असे मध्ये ठेवणार, म्हणजे मध्ये ठेवणार आपल्या चेस्टच्या मध्ये. तर मी काय करणार, की माझ्या आणि रिले अ, निलेशच्या फ्रेंडशिपमध्ये जे मिसअंडरस्टँडिंग झाली आहे, I take hundred percent responsibility between our friendship, की जे पण मिसअंडरस्टँडिंग, कन्फ्युजन झालेलं आहे त्याची मी रिस्पॉन्सिबिलिटी घेते आणि मग मी बोलणार, की dear Nilesh, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. असं तुम्ही जस्ट अकरा वेळा बोलून जरी let go केलं, तुम्ही समजा रात्री झोपायच्या आधी असं समजा असं अकरा वेळा बोलला आणि झोपला, तर इमिडिएटली असं होईल की तुम्हाला एकदम हलकं वाटेल. की यार म्हणजे तुम्हाला जे असं पेन वाटत होतं, जे गिल्ट वाटत होतं, यार मी त्याला बोलायला नाही पाहिजे होतं. म्हणजे माझ्याकडून जास्त झालं, माइट बी त्याने तसं बोलायला नाही पाहिजे होतं. हे इमोशन्स जेव्हा हील करतो ना, त्याला आपल्याला इनसाइड पीस मिळायला चालू करते. इनसाइड पीस, इनसाइड हॅपीनेस, आपण एक कामनेस फील करतो. हे एकदम प्रॅक्टिकल गोष्ट आहे. आपण आपल्या अ, सबकॉन्शियस माइंड आणि इंटरनली सुद्धा आपण खूप हील होतो आणि समोरच्याला सुद्धा आपली पॉझिटिव्ह वाइब जाते.
बरोबर.
तुम्ही हे जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये करून बघाल ना, तुम्हाला खूप ईझी होऊन जाईल, की ईझीएस्ट वे.
बरोबर.
तर कोणी समजा रेकी शिकलेलं नाहीये, कोणी काही शिकलेलं नाहीये, ओके. जो सामान्य माणूस आहे, त्याला आता समजा काही माझ्या म्हणजे कोणाबरोबरची रिलेशनशिप हील करायची असतील, त्यांनी ही एक सिंपल टेक्निक वापरू शकता. आणि मी हे पॉडकास्ट जे पण बघतायत, मी त्यांना एक गोष्ट सांगते. दिवसभरामध्ये आपण अनेक लोकांना भेटतो. आपण आपल्यामुळे, आपल्या कोणत्यातरी शब्दामुळे, आपल्या कोणत्यातरी वाक्यामुळे कधी-कधी समोरच्याचं मन कळत नकळत दुखवलं जातं किंवा कधी-कधी आपल्या बॉस, आपले कलीग्स किंवा आपले बिझनेस पार्टनर किंवा मीटिंग किंवा घरातल्यांच्या कोणत्या-कोणत्या गोष्टींमुळे आपण सुद्धा फ्रस्ट्रेट आणि डिप्रेस्ड होतो.
बरोबर.
प्रत्येकाने रात्री झोपायच्या आधी कमीत कमी अकरा वेळा तरी स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची, की डिअर मायसेल्फ, जसं आता मी, माझं नाव सौम्य आहे.
Dear Soumya, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Soumya, I am sorry, please forgive me, thank you, I love you. At least आपण जेव्हा अकरा वेळा असं बोलून झोपतो ना, जे पण दिवसभरामधलं टेन्शन, ताण, चिंता जे काय असतं ना, ते हळू-हळू रिलीज व्हायला मदत होते आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही फ्रेश होता. तुम्हाला ना कुठलंच बर्डन जाणवत नाही. कालचं जे झालं ते झालं, ओके. कारण की तुम्ही कालच्या दिवसाला जे पण इश्यू होते ते हील केले. दुसऱ्या दिवसासाठी तुम्ही फ्रेशली, ॲक्टिव्हली काम करायला रेडी आहात. आणि आजकाल लोकांमध्ये अ, जे mostly mental issues, emotional issues हे का येत आहेत? दिवसभरामध्ये आपण जे चोवीस तासामध्ये कोणाला भेटतोय, जे पण एक्सपिरियन्स येतात, चांगले, वाईट, व्हॉटएव्हर. पण त्या गोष्टींना कितीही काही असेल ना, आपण त्या भावनांकडे, इमोशन्सकडे आपण लक्ष देत नाही. भावना आणि इमोशन्सकडे आपण जेव्हा लक्ष देत नाही, तेच थोड्या महिन्यांनी, थोड्या वर्षांनी आजारपणामध्ये बदलते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या भावना आपल्या भावना, आपले इमोशन्स आपल्याला काय बोलतायत, त्याच्याकडे एकदम जागरूकतेने बघायला पाहिजे.
हं.
त्यामुळे ही एक एकदम ईझीएस्ट टेक्निक आहे. हे कोणीही करू शकतं, कुठेही बसून करू शकतं. डेफिनेटली सगळ्यांनी हे ट्राय करावं.